या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी. सावंतवाडी तालुक्यातील एका चिरेखाणीवर कामाला असलेल्या परराज्यातील युवतीवर त्याच ठिकाणी कामाला असलेल्या दोन परप्रांतीय युवकांकडून अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेनंतर संबंधित दोन्ही युवकांनी घटनास्थळावरून पलायन केलं. शिरोडा वेळागर समुद्रात बुडालेल्या आणि बेपत्ता असलेल्या 4 पर्यटकांपैकी दोघांचे मृतदेह शनिवारी सागर तीर्थ आणि मोचेमाड समुद्रकिनारी आढळून आले, तर अजूनही यातील दोघे बेपत्ता आहेत. परुळे गव्हाणवाडी येथील रहिवासी 32 वर्षीय प्रशांत गुरुनाथ दाभोलकर याचा शुक्रवारी शेळपी रस्त्यावर दुचाकीवरून पडून जाग्यावरच अपघाती मृत्यू झाला. रात्रीच्या वेळी रस्त्याचा अंदाज न आल्यानं दुचाकी रस्त्याच्या बाजूला असलेल्या नीस दगडाला आदळली, यात त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. केरवडे कुडाळ येथून बेकायदेशीर आणि निर्दयीपणे गोवंश वाहतूक करणारा प्रयत्न सावंतवाडी पोलिसांनी कोलगाव इथं उधळून लावला. या प्रकरणी पोलिसांनी वाहन चालकासह एका 64 वर्षीय व्यक्तीला ताब्यात घेतलं असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिरोडा वेळागर समुद्रात पर्यटक बुडाल्याची घटना घडली आहे. जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी घटनास्थळी भेट देत शोध मोहिमेचा आढावा घेतला. वैभववाडी तालुक्यात ठाकरे शिवसेनेला मंत्री नितेश राणे यांनी फार मोठा सुरुंग लावलाय. ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख असलेले मंगेश लोके यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसमवेत भाजपात पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केलाय. तिलारी पाताडेश्वर इथं गोमांस वाहतूक संशयावरून झालेल्या मारहाण आणि कार जाळपोळ प्रकरणातील आणखी 11 संशयित आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. शनिवारी सायंकाळी त्यांना सावंतवाडी न्यायालयात हजर केलं असता येत्या सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सासोली इथं समोरून येणाऱ्या वाहनाला बाजू देण्यासाठी डंपर रस्त्याच्या बाजूपट्टीवर उतरवला आणि कमकुवत झालेल्या बाजूपट्टी डंपर रुतून कलांडला. सुदैवानं चालक बचावलाय, मात्र डंपरचं मोठं नुकसान झालंय. हिंदू राष्ट्राबद्दल बोलताना मी टॅक्स फ्री आहे, आपल्याकडे I love महादेवचाच बॅनर लागणार, सिंधुदुर्गात तर इतर बॅनर लावण्याची हिंमतही कोण करणार नाही, असं विधान पालकमंत्र्यांनी केलंय. बिबट्याची नखं सुळे तस्करी प्रकरणी वन विभाग कणकवलीच्या पथकानं अटक केल्यानंतर पोलीस कोठडीत रवानगी झालेला 32 वर्षीय संशयित आशुतोष अनिल मेस्त्री याला पोलीस कोठडीची मुदत संपल्यानं शनिवारी न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयानं त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. हिंदूंच्या मतावर मी निवडून आलेला आमदार आहे, हिंदूंचं हित माझ्यासाठी महत्वाचं आहे, मोहल्ल्यात मी प्रचाराला सुद्धा गेलो नाही, हिंदूंच्या मागे उभं राहणं माझं कर्तव्य आहे, असं मत पालकमंत्री नितेश राणेंनी व्यक्त केलं आहे. पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत शिफारस केलेल्या लिपिक टंकलेखक पदावरील उमेदवारांना तसेच नवीन अनुकंपा धोरणानुसार निवड झालेल्या सिंधुदुर्गातील 111 उमेदवारांना नियुक्तीचे आदेशाचं वितरण करण्यात आलं.
हिंदूंचं हित इथं बोलायचं नाही तर काय पाकिस्तानला बोलायचं, असा सवाल करत पालकमंत्री नितेश राणेंनी समाजाला शिवसंस्कार देण्यासाठी मी तुमच्या मागे उभा आहे असा विश्वास व्यक्त केला आहे. कोळपे बौद्धवाडी येथील 40 वर्षांच्या रुपेश गौतम जाधव या तरुणानं राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. हा प्रकार दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास घडलाय. मात्र आत्महत्येचं कारण समजू शकलं नाही. कणकवलीतील कनडी परिसरात अवैधपणे जनावरांची होत असलेली वाहतूक ग्रामस्थांनी रोखली. एका टेम्पो ग्रामस्थांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिला. या प्रकरणी टेम्पो चालक विजय चौगले आणि अंकुश चौगले यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतांचा पायगुण चांगला आहे. जिल्हाध्यक्षपदी आल्यापासून एकही निवडणूक हरलेली नाही अशा शब्दात मंत्री नितेश राणेंनी कौतुक केलंय. ओंकार हत्तीला अंबानीच्या वनतारामध्ये पाठवण्याचे प्रयत्न करत असलेले आमदार दीपक केसरकर आता पट्टेरी वाघांना देखील तिथंच पाठवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत का, असा सवाल डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी उपस्थित केलाय. ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख असलेले मंगेश लोकेंनी भाजपात प्रवेश केला. ही त्यांची घरवापसी असून त्यांच्या कामाच्या पद्धतीचं मंत्री नितेश राणेंनी भरभरून कौतुक केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गट तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी यांनी येथील एका कार्यक्रमासाठी आलेले मंत्री नितेश राणेंची भेट घेतली. यामुळे सावंतवाडीच्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगू लागली आहे. सिंधुदुर्गात मविआला अधिकृत भावपूर्ण श्रद्धांजली दिलेली आहे. आता एकही विरोधक शिल्लक नाही अशा शब्दात मंत्री नितेश राणेंनी डिवचलंय. आखवणे भोम नागपवाडी पुनर्वसन गावठाणात बिबट्याचा धुमाकूळ सुरू आहे. पाळीव प्राण्यांवर बिबट्यांकडून हल्ले होत आहेत. मनुष्यवस्तीत बिबट्याच्या वाढलेल्या संचारामुळे या भागात भीतीचं वातावरण आहे. मातृभूमी शिक्षण संस्थेकडून शिवसंस्कार उपक्रमाच्या माध्यमातून सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते या सोहळ्याचा शुभारंभ करण्यात आला. सावंतवाडीतील शिवसंस्कार कार्यक्रमात नेताजी सुभाषचंद्र बोस शिशुविहारचा चिमुकला अर्णव अभिजित राऊळ यानं गारद दिली. पालकमंत्री नितेश राणेंसह उपस्थितांची त्यानं मनं जिंकले. मालवण तालुक्यातील कांदळगाव श्रीदेव रामेश्वर देवाचा दसरोत्सव शिवलग्न सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. भाविकांनी यासाठी अलोट गर्दी केली होती. गेले काही महिने शहरातील सर्व खड्डेमय रस्त्यांना कंटाळून ठाकरे शिवसेनेनं मारुती मंदिर इथं 15 मिनिटांचं चक्काजाम आंदोलन केलं.